आपण या ठिकाणी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा करंजखेड नवीन, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ, आपल्या शाळेमध्ये विज्ञानाचे नवनवीन प्रयोग विद्यार्थ्यांच्या मनामध्ये उमगले पाहिजे या उद्देशानं आज आपण एक प्रयोग शाळेमध्ये घेणार आहोत. मी स्वतः सहाय्यक शिक्षक अमोल पटवारी सर व पदवीधर शिक्षक सन्माननीय माने सर या ठिकाणी आम्ही दोघं मिळून मुलांना हा प्रयोग सांगणार आहोत. तर आजच्या प्रयोगाचं नाव माने सर सांगतील.
गोबर गॅस व त्यास बायोगॅस असं पण म्हणलं जाते, निर्मिती कशा पद्धतीने करायची थोडक्यात आणि कमी खर्चात, या ठिकाणी सर साहित्याची नाव सांगते.
बघा, गोबर गॅस म्हणजे काय? गोबर, गोबर म्हणजे सगळ्याला माहित आहे, शेण, होय की नाही? मुलं पण शेण, शेण सगळ्याच्या घरी मिळतं का नाही? बरोबर आहे. तर आपण या बाटलीमध्ये अर्ध्यापेक्षा थोडं शेण घेतलेलं आहे आणि ते शेण घट्ट नाही, तर त्या शेणामध्ये थोडंसं आपण पाणी मिक्स करून ते शेण हे असं पातळ केलेलं आहे. आलं लक्षात? हे या ठिकाणी शेण आहे, या ठिकाणी हा फेविक्विक आहे आणि हा सलाईन आपण लावतो की नाही पेशंटला, तर त्या सलाईनचा सिरीज आहे. या एवढ्याच वस्तूपासून आपणाला बायोगॅस निर्मिती करायची आहे आणि त्यापासून आपणाला इंधन तयार करायचं आहे. म्हणजे स्वयंपाक करत असताना जसं गॅसपासून जाळ लागतो, तसा आज तुमच्या वर्गामध्ये ह्याच्यापासून पुढं जाळ लागेल. आलं लक्षात?
ही सिरीज घेतली. ह्या सिरीजचं जे बाटलीमध्ये टोक घालायचं असते ते आपण ह्या बाटलीच्या टोपणामध्ये घातलेलं आहे पूर्णतः आणि हे टोपण ह्या बाटलीला आपण असं लावून घेतलेलं आहे. इथली संपूर्ण हवा बाहेर काढून आपल्याला घ्यायची आहे आणि त्यानंतर हे टोपण इथे लावायचं आहे.
बघा, या ठिकाणी आपण हे इकडं सलाईनचं इंजेक्शन आहे आणि दुसरं टोक त्या बाटलीच्या टोपणामध्ये व्यवस्थित घालून त्याला आपण फेविक्विकच्या सहाय्यानं वरून चिटकावलेलं आहे आणि थोडीशी रांगोळी टाकलेली आहे, जेणेकरून हवा आरपार जाणार नाही. तसेच तुम्हाला आता इथं थोडंसं बाटली बदललेली दिसत असेल, पण बाटली थोडी मोठी मिळाल्यामुळं आपण जास्त गॅस तयार होण्यासाठी मोठ्या बाटलीला घेतलेला आहे. मोठ्या बाटलीमध्ये अर्ध्यापेक्षा जास्त हे गोबर भरलेलं आहे आणि थोडंसं त्याच्यात घट्ट गोबर नाही, थोडं पाणी सुद्धा आहे. आलं लक्षात? तर बाटली ही बदलल्यामुळं काही शंका नसावी.
आता हे आपण या ठिकाणी लावून घेणार आहोत. आता बघा, बॉटलीला डायरेक्ट ढक्कन असंच लावायचं नाही, तर बॉटली अशी पूर्णपणे अशी दाबायची, त्याच्यातली हवा बाहेर काढायची आणि मग हे ढक्कन आपल्याला लावायचं आहे.
तर आज या ठिकाणी आपण ही बाटली पूर्णतः बंद केलेली आहे व सिरीजचं हे बाहेर हवा न जाऊ नये म्हणून ऑफ केलेला आहे. आणि पुढील 7 दिवसात, म्हणजे आज 25/11/2025 वार मंगळवार असल्यामुळे इथून 7 दिवस आपल्याला ही बॉटली बंद ठेवायची आहे, कारण यामध्ये गोबर गॅस म्हणजेच बायोगॅस तयार होईल आणि मध्ये जमा होईल. इथून 7व्या दिवशी आपल्याला ते बायोगॅस बाहेर काढून त्यापासून आपल्याला अग्नी कशी तयार होते हे प्रत्यक्षात पाहायचं आहे.